तर नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आजचं एक छोटंसं अपडेट आहे. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेली शेती पिकाच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. मात्र नोव्हेंबर व डिसेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा शासन निर्णय घेतला आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात मदतीची घोषणा केली होती. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, अमरावती, पुणे, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून मदतीचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. या शेतकऱ्यांना मदत व दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तसेच यापूर्वी 10 जानेवारी रोजी नाशिक विभागाकरिता 144 कोटी निधी वितरण्यास मान्यता दिली असल्याचेही मंत्री श्री पाटील यांनी सांगितले आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? असेच आपले शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.